आज इ जाऊ आणि छत्रपती शिवरायांना विनम्र असा अभिवादन करते आज या ठिकाणी जवळजवळ पाच सहा वर्षा नंतर मला या आपल्या मेळाव्यासाठी येण्याचा योग आने लागला मी भाग्यवान समजते स्वतःला मध्ये जन्म घेतला आणि बारा पंधरा वर्षापासून कुणबी मराठी माणसांना एकत्र करण्याचा विडा हो। त्यांनी उचललेला आहे असे अध्यक्ष गिरीश भाऊ जाधव त्याचबरोबर आपल्या सगळ्यांची सेवा करणारे आणि डॉक्टर म्हटलं तर सेवा भाव आला असे डॉक्टर आनंद भगत साहेब मंचावर उपस्थित प्रभाकरराव इंगळे उपस्थित राजेंद्र भाऊ वानखडे त्याचबरोबर उपस्थित व्यंकटरावजी भोसले उपस्थित व्यंकटरावजी जाधव मी म्हटलं ती मागणी जी आहे त्या मागणीसाठी माझे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन वाटचाल सुद्धा त्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी राजकारण आणि समाजकारण करत असताना शेवटच्या आपल्या माणसाला कसा न्याय मिळवून देता येईल त्या संदर्भामध्ये तुम्ही सातत्याने विचार केला आणि सातत्याने मी लढले आणि म्हणून बरं अरे अर्थाने मी आता काका मला इथे भेटले आणि ते मला म्हटले की ते साई आमचं ते जरा सुद्धा मी असा काकांना सल्ला दिला अर्थात मराठवाड्यामध्ये कुणब्या कुंब्यांच्या तिकडच्या विदर्भामधल्या खूप मोठ्या संख्येने मुली इकडे आहेत पण काय ना आम्ही विदर्भीय लोक थोडेसे साधे बोळे मोठ्या संख्येमध्ये कुणबी समाजाच्या सगळ्या मुली आपण आणू म्हणजे आपल्या एका काहीतरी लिहून येईल आणि सरकारने आता महिलेचं नाव कंपल्सरीच केलेलं आहे आता मुलाच्या नावाच्या समोर आपल्या नावाच्या समोर आपण आईचं नाव लिहितो की नाही आता आपण सगळेजण मी सुद्धा शपथ घेतली तेव्हा मी म्हटली माझ्या आईचं नाव मी घेतलं वल्डांचं नाव तर आहे परंतु माझ्या आईचं सुद्धा नाव घेतलं आणि म्हणून म्हटलं तर बघा बरं का असं काही मी असं तुम्हाला जबरदस्ती करत नाही पण तिकडे विदर्भातल्या पुरी चांगल्याच हे मान्य करावंच लागेल आहेत का नाही काय तुम्ही बोलूनच आमच्या पुरी काय भांडत का काय तुम्ही काही बोलतच नाही राहा इकडे पण एक गोष्ट मात्र एवढीच खरी की इकडे सवयी तिकडे येऊन कब्जा करतात त्याचं काय करायचं त्या सांगत <laughs> खासदार महिला आहे मला भेटलेलं नाही मी संघर्ष केला आजही मी संघर्ष करते आहे आणि मला रेडीमेड काही भेटलेलं नाही आणि म्हणून तुम्हाला असं वाटलं की ताई सारखी एखादी झाशीची राणी आमची ताई सारा राणी आमच्या ब्रिगेडने या ठिकाणी माझा सत्कार केला म्हणून मी विचारलं की झांची राणी आणि मी तर असं म्हणेन की या काळामध्ये अनेक महिला ज्या पद्धतीने चांगला समाजामध्ये काम आहेत राजकारणामध्ये काम आहेत अनेक क्षेत्रामध्ये काम आहेत ही जी काही महिलांना हे जे काही वरदान मिळालेलं आहे ते निश्चितच सारा रातीच्या माध्यमातून असू देत राणीच्या माध्यमातून असू देत आणि म्हणून मी विचारत होते गिरीश भाऊला मी बोलत होते की ठीक आहे आपण सगळ्यांचा विषय केला आता आपल्या समाजामध्ये आपल्या महिलांना आपण काय आरक्षण देणार ते सांग माझं आहे समोर जाऊन हे आरक्षणाचा विषय आपला आहे मुलगीचा विषय आहे पण त्याच्यामध्ये आमच्या महिलांना ज्या ज्या भगिनी आहेत त्या भगिनींना समोर करण्यासाठी समज किती पद्धतीने त्यांना पाठबळ देते आणि तुम्ही आम्हाला किती आरक्षण देणार ते आता तुम्ही बोललं पाहिजे इकडे जे महिलांनी जर जजेगार कर करायला पाहिजे सगळ्या कुठे आगे पडो महिला आगे पडो भाषिांनी आगे बढो आणि समाजासाठी जे लढा पाहिजे ज्या पद्धतीने या मंचावर उपस्थित असणाऱ्या प्रत्येक माणसाला असं वाटतं की आपला समाज हा कुठेतरी समोर गेला पाहिजे आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि जो न्याय हक्क मागण्यासाठी आपण प्रत्येकाने रस्त्यावर उतरलाच पाहिजे शेवटी अधिकार आहे आपला सरकार दरबारी प्रत्येक माणसाला मागण्याचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराने आपण निश्चित या ठिकाणी मागणी केली पाहिजे आज माझ्या मी पाहत होते आणि माझ्याकडे जे निवेदन आलं त्यावरून मी तुम्हाला सांगते गिरीश भाऊ काही चिंता करू नका मुख्यमंत्री साहेब देणारा माणूस आणि तुम्ही आणि निश्चित पुढच्या काळामध्ये होईल आणि त्याची गॅरंटी मिळते कारण तुम्ही बघितलं दिव्यांगासाठी महामंडळ काढले अनेक समाजासाठी महामंडळ काढले मग कुठली समाज जर एखादं महामंडळ मागत असेल तर ते शंभर टक्के दिलास गेला पाहिजे या भूमिकेच्या सोबत मी तुमच्या सोबत खंबीरपणाने या ठिकाणी उभी आहे झाला पाहिजे आणि त्यासाठी जागा सुद्धा दिलेली आहे सगळ्यांचा हातभार त्या ठिकाणी लागेल माझ्यासोबत आलेली जी काही मंडळी आहे कुसत भरून काळे भाऊबदतील आरगडे बाबत यांना विचारा दोन कोटी रुपये मुख्यमंत्र्यांकडनं घेऊन कुब फुसद मध्ये मोठं सामाजिक सभागृह बांधवला दोन कोटी रुपये मी त्या ठिकाणी दिले खासदार विधिचं दिले पाचपन्नास लाख रुपये परंतु सगळ्यात मोठा विषय असतो आपल्या समाजाचा आणि तो असतो जागा जागा उपलब्ध होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि म्हणून या ठिकाणी जी जागा उपलब्ध करून दिली त्या आमच्या बांधवाचं मी खूप खूप मनातून या ठिकाणी स्वागत करते त्यांना अभिनंदन त्यांचं करते धन्यवाद त्यांना देते की समाजासाठी हे काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे अर्थात आम्ही त्यामध्ये निश्चितच आपली जी काही मुलं आहेत त्या भविष्यासाठी आपल्याला काही काम करायचं आहे कारण आता पहिल्यासारखी सगळीच परिस्थिती राहिली नाही आणि म्हणून हा मराठा कुणबी समाज या ठिकाणी मागणी सरकार करते की जो समाज आतापर्यंत देणारा म्हणून आपण सगळेजण पाहिलं आजही आपला समाज देण्याचं काम करते आहे परंतु परिस्थिती तशी निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी आम्हाला मागणी करावी लागते आणि या ठिकाणी तुमचे जे काही तुम्ही म्हटलेलं इकडे जो कुणबी मराठा घ्या की बात करे का वही महाराष्ट्र मी राज करे का बाबा आम्ही कुणबी मराठ्याचीच बात करतो आम्ही काही कुणबी मराठ्याची बात सोडलेली नाही आणि सो, नुसती बातच नाही तर त्याच्यावरचे निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा ठेवणारे आम्ही सगळे लोक आहोत आणि म्हणून मी अनिमित्ताने आपल्या सगळ्यांना सांगते की तुमच्या आणि मग एखाद्या लढवाया महिलेच्या हातामध्ये जर तलवार दिली ती तलवार सफा झाली बरोबर आहे की नाही ही भावना तुमच्या मनामध्ये आली आणि तुमची भावना या भावनाने ओळखली आणि म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगते आहे की निश्चित आपल्या समाजासाठी मराठ्यांसाठी कुणबी समाजासाठी मी लढण्याची ही भूमिका पहिलीही माझी होती आणि ज्या Not a place. मागण्या पूर्ण करण्यासाठी तुमच्या शिष्टमंडळाची एक परत एकदा भेट मुख्यमंत्री मोदयांसोबत सुद्धा मी करून देणार आहे अशा पद्धतीने विदेशामध्ये सुद्धा जाण्यासाठी मुलांना आपल्या त्या ठिकाणी स्कॉलरशिप असेल किंवा मदत असेल ती सरकारने दिली पाहिजे गिरेश भाऊ एकदा महामंडळ निर्माण होऊ द्या अख्या गोष्टी महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला समाजासाठी करता येतील आणि आपण त्या निश्चित करू हा विश्वास या निमित्ताने तुम्हाला तुमची भगिनी देण्यासाठी आहे तुमची भगिनी म्हणून या ठिकाणी मी हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देते की तुम्ही मांडलेल्या ज्या मागण्या आहेत ह्या था काही फार मोठ्या मागण्या नाही आहेत सगळ्या सोन्याचा विषय शिंदे साहेब हाताळतील आणि बाकीचे सगळे विषय भावना गोळी हाताळतील माझं असं म्हणणं आहे मी आता छत्रपती शिवाजी राजेंचा पुतळा वाच पुरस्कार विविध क्षेत्रामधली नावलौकिक असलेली काही मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे त्यांचा सुद्धा आपण सत्कार करणार आहोत आणि त्यांचा सुद्धा अभिनंदन मी या निमित्ताने करते अर्थात तुम्हाला मी एक गोष्ट सांगते करावी लागते फक्त होण्यासाठी मी तुम्हाला सांगते एक तर आता विदर्भातल्या पुढे जास्तीत जास्त इकडे केल्या पाहिजेत माझं असं म्हणणं आहे तुम्हाला पहिले सांगितलं पटलं तर बाबा ऐका मी तुमची भगिनी म्हणून सांगते घेतात हो की निघून सर्टिफिकेट तिकडचं घेऊन होतात तिने सभापती सांगा बरं माझ्या भगिनी किती झाली सभापती झाले हात वरते करा बरं हे बघा बरं किती सभापती आहे दोन तीन हे सगळ्या विदर्भातल्या सगळ्या मुली आल्या इकडे मोठे मोठे पदं घेतले तुम्ही लक्षातच नाही घेऊन राहिले मी काय म्हणते येतात याच्यावर पण चिंतन करण्याची विषय याच्यावर एक पैसे झाली पाहिजे आपली आणि आता जास्तीत जास्त संबंध तिकडे झाले पाहिजे हे मराठवाडा आणि विदर्भ लागेल आणि बाकीचं राहिलं तुझ्या सरकार करणे आपण करून घे माझी भाषा कशी विदर्भी भाषा आहे ना मराठवाडी भाषा नाही आहे माझी विदर्भात भाषा आहे थोडीशी रफ भाषी आहे तुमची कशी थोडी गोड भाषा आहे आमची थोडी रफ भाषा आहे बरोबर आहे की आणि म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी जर आपण काम केलं तर मला वाटतं अनेक विषय या ठिकाणी समाजातली मंडळी बसूनच आपण या ठिकाणी सोडू शकतो आणि आपल्या समाजामध्ये तेवढी ताकद आहे की आपल्या समाजाने नुसता आवाज देणार तर ओ देण्याचे अनेक समाज काम करतात ही ताकद आपल्या आजही आपल्या त्या समाजामध्ये आहे आणि आज आपला समाज जरी थोडासा कमकुवत झाला असेल तर त्या समाजाला परत एकदा साठ मने उभं करण्यासाठी आपल्याच समाजातल्या लोकांना आपल्याच मंडळीला समोर या ठिकाणी जावं लागणार आहे आणि आपण ते गेलं पाहिजे आपण सगळे मिळू असं मी म्हणतो तर आपण जमिनीवर काम करायचं मी ही शिकवण घेऊन समोर आलेली आहे एक कार्यकर्ता म्हणून मी काम करते नेता म्हणून माझ्या डोक्यामध्ये हवा गेलेली नाही कदाचित मी सहाव्या वेळेला निवडून आली असते ती केंद्रातली कॅबिनेट मंत्री मी पण तुम्ही या ठिकाणी सांगितलं कदाचित भविष्यामध्ये राज्यातलं असू शकते काय सांगता येत नाही की वेळेमध्ये काय दळलेलं आहे काळामध्ये काय कोणी पाहिलेलं नाही पण एक मात्र या निमित्ताने मी सांगायला विसरणार नाही की काय नाही थांबणारे झुकणारी महिला नाही तुमची भगिनी पण खंबीरपणाने उभी राहणारी आहे आणि म्हणून त्या ताकतीने या समाजाच्या पाठीशी उभे राहण्याचं काम भविष्यामध्ये मी करेन कारण मला काम जेवढं आहे समाजाची सेवा करायचं मतदारसंघातल्या लोकांची सेवा करायचं आणि तुम्हाला मी सांगते एखादा विषय मी हातामध्ये घेतला तर मी सहजासहजी तो विषय सोडतच नाही उगीच काय कोणाची कडीन कोणाचा तर भास ते काही मी आतापर्यंत केलेलं नाही आणि म्हणून जनतेने सुद्धा भरभरून बर माया आणि प्रेम मला दिलेलं आहे तुमच्या लोकांची माया आणि प्रेम माझ्यावर आहे म्हणून तुम्हाला तुम्ही मला या ठिकाणी बोलवलेलं आहे तुमचं पण प्रेम आहे माझ्यावर ते माया आहे भगिनी म्हणून आणि म्हणून तुम्ही बोलवलं आहे आणि निश्चित मी तुम्हाला या निमित्ताने सांगते की तुम्ही जो विश्वास माझ्यावरती दाखवला हे तुमचं प्रेम या ठिकाणी माझ्यावरती दाखवलं ते काही मी वाया जाऊ देणार नाही आणि आपल्या सगळ्यांच्या खांद्या अंदा लावून या ठिकाणी कुणबी मराठ्यांचे जे जेवढे काही प्रश्न आहे ते प्रश्न निश्चित आपण सोडू पहिला आपला टार्गेट असला पाहिजे की आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाला पाहिजे आणि त्या माध्यमातून त्या माध्यमातून शेत पण तुमचे भवन असतील तुमचे विद्यार्थ्यांचे होस्टेल असतील देशामध्ये पाठवण्याचा विद्यार्थ्यांचा विषय असेल सगळ्याच्या सगळे प्रश्न या महामंडळाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सोडू बाकीचा विषय तुमच्या मनामधला जो आहे तो निश्चित मुख्यमंत्र्यांनी साहेबांच्या कानावर ते परत एकदा टाकेल आणि आमचे मुख्यमंत्री मोठा आहे की नाही जास्त आहे की नाही काही बहिणी आमच्या भांडण भांडा का बहिणी तुम्ही सगळ्या आपल्याला भांडण भावाला करायचं नाही लाडक्या बहिणी लाडके भाऊ असे गुन्हा आणि रक्षाबंधन आताच झालेलं आहे आणि म्हणून रक्षाबंधनाच्या निमित्ताने माझ्या सगळ्या सगळ्या सोऱ्या भावांना या ठिकाणी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि या ठिकाणीच माझे दोन शब्द संपविते